अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri swami samarth. सर्वांना तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार, त्यामुळे आज माता लक्ष्मीचं उद्यापनात आपण करणार आहोत. आता कालच्या व्हिडिओमध्ये सेवा काय करायची याची माहिती दिलेली आहे. बऱ्याच वेळा असे प्रश्न आले की ताई, आमचा पहिला, दुसरा किंवा तिसरा कुठलाच गुरुवार झाला नाही आहे, मग आम्ही उद्यापन कसं करावं? बघा, तुम्ही मांडणी जरी केली किंवा फक्त उपवास केले, मांडणी नाही केली, किंवा मांडणी केली उपवास नाही केले तरीसुद्धा शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी, किंबहुना तुम्ही कुठल्याच गुरुवारी मांडणी नाही केली तरीसुद्धा शेवटच्या गुरुवारी तुम्ही मांडणी बिंदास करू शकता. तुम्ही सगळ्या सेवासुद्धा करू शकता आणि एक दोन ज्या सवाष्णी येत आहेत त्यांची तुम्ही पूजा करू शकता, त्यांचा मानपान करू शकता, काहीच अडचण नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी साक्षात माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात वास करत असते, ती विराजमान असते, कारण त्याच दिवशी माता लक्ष्मीचं उद्यापन असतं. पण खरं तर लक्ष्मी म्हणजे पैसा का नाही, तर 8 प्रकारच्या लक्ष्मी असतात आणि ह्याच अष्टलक्ष्मीने आपल्या घरात वास करावा असे प्रत्येकाला वाटत असते. म्हणजे असं कोण आहे जो सांगतं की फक्त मला पैसा दे? पण आजकाल लोक फक्त सुख मागतात की मला सुख दे, समाधान दे. लक्ष्मीसुद्धा असते, संतान लक्ष्मी असते, ऐश्वर्य लक्ष्मी असते. या 8 प्रकारच्या लक्ष्मीने माझ्या घरात वास करावा. आपण नेहमी म्हणत असतो की होत्याचं नव्हतं झालं, आधी पैसा होता तेव्हा खूप माज केला. लक्ष्मी खूप चंचल आहे आणि लक्ष्मीने आपल्या घरात काढता पाय कधीच घेऊ नये. आपल्या घरातील प्राप्त लक्ष्मीने नेहमी स्थिर असावी म्हणूनच आपण प्रार्थना करत असतो, पूजा अर्चना करत असतो आणि देवीला तेच म्हणायचं आहे की माझ्या घरातली जी लक्ष्मी आहे ती प्राप्त लक्ष्मी स्थिर असू दे आणि मला लक्ष्मी प्राप्ती होऊ दे अशी प्रार्थना करायची असते. पण त्याचबरोबर सुख, समाधान, आनंद, ऐश्वर्य, आरोग्य याचा सुद्धा घरात वास असावा यासाठी सुद्धा प्रार्थना करायची असते. थोडक्यात काय की आपल्या घरात 8 लक्ष्मींनी वास करावा म्हणून आपल्याला या उद्यापनाच्या दिवशी काही उपाय किंवा काही सेवा ह्या आहे ज्या तुम्हाला करायच्या आहेत. बघा, आता गुरुवार आहे, मार्गशीर्ष गुरुवार आहे, प्रत्येकजण त्याचं उद्यापन करणार आहे. भाड्याचं घर आहे किंवा अगदी काही कारणामुळे जर तुमच्याकडे लाकडाचा उंबरठा नाही आहे, तुम्ही दुसरा कुठला तरी असेल तरीसुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. खरं तर उंबरठा हा लाकडाचाच असावा, पण काही कारणांनी आपण बदलू शकत नाही, कारण भाड्याचं घर असल्यावर आपण त्याचा उंबरा आपण नाही बदलू शकत. म्हणूनच सांगते की बऱ्याच वेळा तो मार्बलचा असतो किंवा जो कडप्याचा जो काळा असतो पण तो सुद्धा असतो, पण शेवटी आता आपण काही करू शकत नाही.
मग आता त्याच्यासाठी आपण काय करायला हवं? जर तुम्ही उंबऱ्याला हळदीचं लेपन करणार असाल, मला एक सांगायचं, उंबऱ्याला हळदीचं लेपन करणं म्हणजेच काय? थोडक्यात सांगते. हळद घ्यायची, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं, गंगाजल असेल तर ते टाकायचं, गुलाबजल असेल तर ते टाकायचं. हे काहीही नसेल तर गोमूत्र आणि घरातलं पाणी हे टाकायचं आणि हळद असावी ते टाकू शकता. तुमच्या घरात जर कापूर असेल तर कापूर तुम्ही टाकू शकता, कापराचा चुरा करून टाकायचा. नसेल किंवा नाही टाकलं तरी हरकत नाही. आधीच्या काळी शेणाने आपला जो काही भाग आहे तो सारवायचा आणि आजही ती परंपरा आहे. बऱ्याच घरात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती जी जागा आहे ना ती शेणाने सारवली जाते आणि त्याची पूजा केली जाते. आजही बऱ्याच घरात हा प्रकार असतो आणि तो खूप चांगला असतो. आपण ते करू शकत नाही म्हणून उंबऱ्याला एकदम सगळं सारवत बसायचं आणि त्या थरावर थर चढवायचं नाही. हाताने छानपैकी सगळं मिक्स करायचं. ज्या पद्धतीने आपण शेण सारवायचो त्याच पद्धतीने ते आपल्याला त्या उंबऱ्याला एक असा म्हणतो ना की सारवायचा आहे, ते आपल्याला हळदीने तो उंबरा सारवायचा आहे. थोडक्यात हे करून झालं की आपण हळद कुंकू अक्षदा लावतो, त्याच्यावर लक्ष्मीचे पावलं काढतो, मग ते रांगोळीचे काढतो किंवा आपण कुंकवाचे पाऊल काढतो. तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आता हा माझा उंबरा आहे. उजव्या आणि डाव्या बाजूला मी लक्ष्मीचे पावलं काढते. मधोमध एक स्वास्तिक काढायचं असतं, स्वास्तिक कुंकवाने काढायचं, बरोबर. त्याच पद्धतीने आपापल्या मुख दरवाजा सुद्धा स्वच्छ करायचा असतो, त्यालासुद्धा कुंकवाने स्वास्तिक काढायचं आणि उंबऱ्याला पण कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. आणि इकडे 4 टिंब द्यायची कुंकवाने, 4 टिंब हळद कुंकू लाव, त्या पद्धतीने 4 इकडे 4 टिंब तिकडे. याचं कारण तुम्हाला सांगते. आता उंबऱ्यावर आपल्याला 8 लक्ष्मी आपल्या घरात येणार आहेत, तर प्रत्येक टिपका हे प्रत्येक लक्ष्मीचं प्रतीक आहे. आता जर आपण 8 लक्ष्मीचे पावलं काढायला गेलो तर 16 पावलं होतील. एवढा मोठा उंबरा कोणाचाच नसतो. मग ते प्रत्येक कुंकवाचं प्रतीक हे प्रत्येक लक्ष्मीसाठी आहे की माझ्या घरात 8ही प्रकारच्या लक्ष्मीने वास करावा, म्हणून छानपैकी स्वास्तिकच्या इकडे 4 टिंब, कुंकवाचे टिंब, कुंकवाचे म्हणजे टिंब काढायचा, फक्त इथे 4 टिंब काढा, तिथे 4 टिंब काढा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, जर तुम्ही लक्ष्मीची पावलं 8 इकडे 8 तिकडे, इकडे 4 आणि तिकडे 4, काल 8 लक्ष्मींचे पावलांचं प्रतीक म्हणून आपल्याला टिंब काढायची आहेत, म्हणजे 4 इकडे 4 तिकडे. त्याची पूजा करायची. शक्य असेल तर जेव्हा तुम्ही मांडणी करणार आहात तेव्हा नक्कीच उंबऱ्यावर म्हणजे त्याच्या बाहेर किंवा उंबऱ्यावर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही लवंग टाका आणि वेलची तुम्ही टाकू शकता. जर असेल घरात नाही तर फक्त शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. छानपैकी आपल्याला लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे पूजा मांडणी करण्याच्या आधी. म्हणजे जर मी दुपारी पूजा मांडणी दुपारी करणार असेल तर तेव्हा मी दिवा लावेल, किंवा जर मी संध्याकाळी पूजा करणार असेल तर मी तेव्हा दिवा लावेल. थोडक्यात काय, जो संध्याकाळी करणार असेल त्याने एकदाच लावायचा, पण जो दुपारी मांडणी किंबहुना सकाळी मांडणी करणार असेल तर त्याने सकाळी किंवा दुपारी पण लावायचा आणि संध्याकाळी लक्ष्मी येण्याचा टाईम असतो तेव्हा पण तुम्ही तो दिवा लावू शकता. ठीक आहे. आता हे करून झाल्यावर आपण प्रत्येकाच्या घरात बघा नैवेद्य करायच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही वेळा बऱ्याच महिला पुरण करतात की छानपैकी देवीला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी फक्त वरण भात भाजी पोळी बनवली जाते. कोणी शिरा बनवतं तर कोणी काय बनवतं. प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेप्रमाणे करत असतं. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे, शेवटच्या गुरुवारी आता ज्यांनी पहिल्या गुरुवारी मखाण्याची खीर केली आहे त्यांनी आवर्जून शेवटच्या गुरुवारी मखाण्याची खीर करावी. मखाना ही कमळगट्ट्याच्या बियापासून बनलेले असतं आणि मखाना माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. ताई, आमच्या घरात मखाना उपलब्ध नाही. तुम्ही कुठली पण खीर बनवू शकता, हरकत नाही. पण जर मखाने असेल तर आवर्जून मखाण्याची खीर तुम्ही बनवा, नाहीतर मग तुम्ही तांदळाची बनवा किंवा ज्याला आपण म्हणतो किंवा शेवयाची, रव्याची करू शकता, हरकत नाही. पण शक्य असेल तर नक्कीच तुम्ही मखाण्याची खीर बनवा. ताई, फक्त मखाने ठेवले तर चालेल का? हरकत नाही. तुम्ही साधं दूध आपलं असतं, म्हणजे देवीला आता समजा म्हणजे वरण भात भाजी चपाती केली आणि एखादी खीर मी बनवली आहे किंवा मी रव्याची खीर बनवली आहे, मग मी काय करेल, मखाने जे असतात ते देवीसमोर ठेवायचे, नैवेद्य दाखवायचा. मखाण्याचं साधं दूध जे असतं आपलं ते सुद्धा ठेवायचं, त्यात थोडीशी साखर टाकायची, म्हणजे दूध वेगळं आणि मखाने वेगळे, असं तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण शक्य असेल तर मखाण्याच्या खिरीचाच नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा, नसेल तर साधे मखाने ठेवले तरी चालेल. आणि आता थंडीमध्ये आपण लाडू वगैरे करतो तर मखाने आपल्या घरात असतातच, असेल तर आवर्जून ठेवा, नसेल तर तुम्ही साधे, कारण आपण जसे आहोत तसे देव आपल्याला स्वीकारतो. आता एखादीकडे मखाने नाही आहेत, मग तिने साध्या पदार्थांची खीर अगदी रव्याची केली तरी हरकत नाही. देव भक्तीचा भुकेला आहे. माता लक्ष्मीला घरात प्रसन्नता प्रिय आहे, तिला शांतता प्रिय आहे, तिला स्वच्छता प्रिय आहे. पण त्याच्या पलीकडे पण तुम्ही माणूस म्हणून काय आहात, या तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, दुःख आहे, तुमचं लहान बाळ आहे, तरीसुद्धा तुम्ही जीव तोडून सेवा करता. सुशोभीकरणसुद्धा माता लक्ष्मीला प्रिय आहे, पण त्याच्या पलीकडे तुमची सेवा महत्त्वाची. काय होतं ना, मी माझ्यावरनं सांगते, त्या सुशोभीकरणाच्या नादामध्ये ना जी सेवा राहिली आहे ती राहतेच आपल्या बाजूला आणि ती सुशोभीकरण करायलाच खूप वेळ लागतो. मला असं वाटतं की जसं आहे, जेवढं आहे, कोणाकडे काय आहे, कोण कोण काय करतं याच्या पलीकडे माझ्याकडे जे काय आहे तेवढ्यात तेवढे मला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, उद्यापन करायचं आहे आणि नक्कीच ती प्रसन्न होणार. म्हणून जे माझ्याकडं आहे त्यातच सेवा करा. कोणी काय आणलं, याने काय ठेवलं आणि सुशोभीकरण करा, पण मूळ सेवा आहे, सेवा विसरता कामा नये. त्याच्यातच जर तुमचे 1.5-2 तास गेले तर तुम्ही सेवा कधी करणार आहे मगा. म्हणून स्वच्छ, टापटीप, सुटसुटीत असं आपल्याला सेवा करायची आहे. तर आजच्यासाठीच फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि स्वामींचं नामस्मरण करायला विसरू नका. कारण का जर सेवा जरी होत नसेल, काहीही तुमचे प्रॉब्लेम असतील, पण स्वामींचं नामस्मरण तुम्ही कधीही कुठेही करू शकता, स्वयंपाक करतानाही करू शकता. त्यामुळे नक्की स्वामींचं नामस्मरण करा. कारण का कोणतीही सेवा आणि नामस्मरण त्याचे जे फळ असतं ते सेमच असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.